या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
निखिल, लांब ती देख, लांब ती थांबू नको जास्त वेळ. अजून छान इकडे बी दिसतो बहुतेक. हे पाणी बी अजून गरमच पडाले. ते पाणी उपर मारतात रे, उपरती मारतात. तिकडं थांब, तिकडं थांब. लांब ती देख, लय जवळ जाऊन जाऊ नको बोले. ये ना देखड खाचे. अजून एक टॉर्च घेऊन जा की मग.
या ठिकाणी आम्ही कन्ना चौकवरून चहा घेऊन जात असताना एकदम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रंगरेज फॅमिली वेअर एक मोठं 2-3 मजली बिल्डिंग आहे. ते पूर्ण कापडाचा व्यवसाय असलेलं मोठं दुकान होतं. अचानकच आम्हाला ते एक शेकोटी लागल्यासारखं एक गरम वाफ लागला. बघतो तर काय त्या ठिकाणी पूर्ण आग सेटरमधून दिसत होतं. बाळासाहेब अळसंदे, संजय कोळी साहेब, संजय कनके साहेब, अविनाश पाटील, शिवराज पवार या ठिकाणी सगळे तात्काळ या ठिकाणी ते सेटर तोडून या समोरच्या भागातल्या डॉक्टर राजवाडा भागातील सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी पाणी वगैरे आणून त्या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केले. लवकरात लवकर 2-5 मिनिटाच्या मध्ये त्या अग्निशामक दलाला बोलावून घेतलं, MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं, लागली लाईट बंद करून या ठिकाणी आग विझवण्याचं काम केलं. या भागातील सगळ्या नागरिकांचं, सगळ्या पोलीस प्रशासन असतील आणि आपल्या अधिकारी, फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आल्यामुळं, त्याला आग विझवल्यामुळं की या ठिकाणी कुठली जीवितहानी झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात जे आग लागून आजूबाजूचे जे कापड उद्योगांचे, कापड गारमेंटचे व्यवसाय असलेले मोठे दुकान होते ते न जळता त्या ठिकाणी वाचलं गेलेलं आहे. फक्त एक मात्र रंगरेजचं दुकान पूर्ण जळून खाक झालेलं आहे. या कुठे जीवितहानी झाली नाही. त्यामुळं सतर्कतेमुळं एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आग विझवण्याचं काम लवकरात लवकर शांत झालेलं आहे. आणि या भागातील नागरिकांचाही मी मनापासून आभार मानतो, कारण तात्काळ या ठिकाणी सेवा देऊन त्यांनी सगळे उपलब्धता या ठिकाणी करून दिलेलं आहे.
मिनिट, एक मिनिट सरका.
आज 10 वाजता आम्ही राजकुमार पाटील, अविनाश पाटील, बाळू हळसंबे आणि मी स्वतः आम्ही या बाजूतून निघत होतो. त्यावेळी रंगरेज दुकानामधून वाफ का लागली म्हणून थांबलो तर मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि लगेच राजकुमार पाटील अग्निशामक दलाला फोन केला. तात्काळ 2 मिनिटाच्या आत अग्निशामक दलाचे 2 गाड्या या ठिकाणी तात्काळ आल्यामुळं हे मोठी जी आग लागली होती ती आटोक्यात आली आहे. विशेष करून सोलापूर महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण आजूबाजूला सगळे कपड्याचे दुकान होते आणि मोठ्या प्रमाणात या लोकवस्ती होती आणि आजूबाजूतील लोकसुद्धा आणि समाजातील सुद्धा लोक या ठिकाणी येऊन आटोक्यात हे आग फार मोठी होती आणि ते आटोक्यात आली. त्याबद्दल सर्व पोलीस यंत्रणा, अग्निशामक दल आणि इथल्या नागरिकांचा या ठिकाणी आभार मानतो.
ती लवकर त्या ठिकाणी आटोक्यात आली आणि संपूर्ण आग आता विझलेली आहे.
नुकसान काय काय झालं?
ती लवकर त्या ठिकाणी आटोक्यात आली आणि संपूर्ण आग आता विझलेली आहे.
नुकसान काय काय झालं?
नुकसान दुकानामध्ये जे त्यांचे कपड्याचे जे होते ते संपूर्ण समोरची जी बाजू होती ते संपूर्ण त्या ठिकाणी जळालेली आहे आणि.